नाशिक जिल्हा नशाबंदी मंच या सामाजिक संस्थेच्या वतीने सदर निवेदनात मागणी करण्यात आलेली आहे की महानगरपालिकेच्या वतीने व्यसनमुक्ती केंद्र, त्याचप्रमाणे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने काळाराम मंदिर सत्याग्रह स्मृतिस्तंभ उभारण्यात यावा अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आता तुम्ही आयुक्तांना भेटल्यानंतर काय निर्णय दिला त्यांनी, काय सांगितलं?
नाशिक जिल्हा नशाबंदी मंच आणि भीमशक्ती सामाजिक संघटना या दोन संघटनांच्या वतीने आपण माननीय आयुक्त नाशिक महानगरपालिका नाशिक यांना लेखी निवेदन दिलेले आहे. जे नाशिक जिल्हा नशाबंदी मंच निवेदन आहे त्याच्यामध्ये आपण अशी मागणी केली की नाशिकमध्ये व्यसनाचं प्रमाण वाढलेले आहे. त्या दृष्टिकोनामधनं नाशिक रोडचा जो दवाखाना आहे बिटको हॉस्पिटल, तिथे एक व्यसनमुक्ती केंद्र किमान 40 कॉटचं चालू करावं अशी मागणी आपण केली नशाबंदी मंचकडनं. आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेकडनं मागणी केलेली की 1930 ते 1935 या 5 वर्षाच्या कालामध्ये काळाराम मंदिर सत्याग्रहाचा जे आंदोलन ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने चालू केलेलं होतं आणि त्याचा स्मृतिस्तंभ उभारण्यासाठी त्यांनी आम्हाला 10 वर्षापूर्वी आश्वासन दिलेले, पण अजूनही आश्वासन पूर्ण होऊन तिथं स्मृतिस्तंभ उभारला गेलेला नाही. तर आपण त्यांना रिक्वेस्ट केली की येणाऱ्या शासनामध्ये 5-10 कोटी लोक अख्ख्या भारतामध्ये येतील, तर त्यांच्यासमोर हा जो काळाराम मंदिराचा इतिहास आहे तो गेला पाहिजे, एवढ्याकरता तुम्ही तो स्मृतिस्तंभ दगडी होतो तेवढा लवकर उभारा अशी विनंती आपण त्यांना भीमशक्ती सामाजिक संघटनेकडनं केलेली आहे आणि त्यांनी आपला सकारात्मक होकार दिला आहे आयुक्तांनी.
आणि त्यांनी किती दिवसात काय करतो, काय विषय?
त्यांनी आता असं सांगितलेलं आहे की ती जर जागा पूररेषेच्या बाहेर असले तर आपण लगेच होकार देऊ, नाहीतर मग आपला PWDचा अहवाल मागवावा लागेल. पण मग त्यावर आपण त्यांना असं सांगितलं की नदी काठी उजव्या आणि डाव्या बाजूला तिथं देव मामलेदारचं जे मंदिर आहे ते RCCमध्ये बांधलेले आहे, त्याला झाले आता 60-70 वर्ष, एवढे मोठे पूर येऊन पण तिथं काही झालं नाही. त्यानंतर महात्मा गांधी स्मृतीस्थळाची जी मोठी ज्योत आहे तिला आत्तापर्यंत 75 वर्ष झालेले, त्याला पण काही प्रॉब्लेम नाही पुराचा. त्यामुळे केवळ पुराचं कारण दाखवून तुम्ही बहुजन समाजाची जी अस्मिता आहे तिला कुठंतरी वेळ काढून टाळमटाळ करताय असं होऊ नये अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडे व्यक्त केलेली.